महाआघाडीत स्फोट, राष्ट्रवादी (शरद पवार गट) वणी निवडणुका स्वबळावर, काँग्रेस शिवसेना उबाठा गटाला थेट राजकीय झटका. महाविकास आघाडीतल्या वाढत्या मतभेदांना उघडपणे चपराक देत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाने वणी नगर परिषद निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा करून राजकारणात मोठा धक्का दिला आहे. वणी नगर परिषदेच्या चौदा प्रभागांसह नगराध्यक्ष पदासाठी एकूण एकोणतीस जागांवर दोन डिसेंबरला मतदान होत असताना आघाडीतील काँग्रेस व उबाठा गटाने राष्ट्रवादीला बाजूला सारत निर्णय घेत असल्याची भावना निर्माण झाल्याने राष्ट्रवादीमध्ये तीव्र असंतोष उसळला होता. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या चर्चांना कुठलाही तोडगा न निघाल्याने अखेर आज राष्ट्रवादीने पत्रकार परिषद घेत स्वतंत्र लढाईचा बिगुल फुंकला. पत्रकार परिषदेत अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. नेतृत्वाने स्पष्ट शब्दात सांगितले की राष्ट्रवादीला गौण समजण्याचे राजकीय धाडस कुणी करू नये. वणीतील विकासासाठी सत्यनिष्ठ उमेदवारांना जनता आता संधी देईल. स्वबळावरची ही घोषणा महाविकास आघाडीत मोठी दरी निर्माण करत असून आगामी निवडणुकांच्या समीकरणांवर याचा भक्कम परिणाम दिसणार आहे.
तर्फे आम्ही स्वागत करतो. नुकत्याच वणी नगरपालिका घोषित झालेल्या आहेत आणि दोन डिसेंबरला निवडणुका होत आहे. सतरा तारखेपर्यंत अंतिम फॉर्म भरण्याची मुदत असताना देखील महाविकास आघाडीकडून आणि महाविकास आघाडी व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही दोनही घटक पक्षांच्या भेटी घेतल्या, मिटिंगा घेतल्या. सर्व जे काही प्राथमिकता पार पाडायला पाहिजे ती आम्ही पार पाडली, परंतु दोन्ही पक्षांकडून आम्हाला आमच्या सन्मानजनक वाटा जो सीटांचा मिळाला पाहिजे त्याबद्दल अद्यापही चर्चा पूर्ण झालेली नाही. दोन दिवसा अगोदर सन्माननीय विधान वणी विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय संजयजी देरकर साहेब आणि माजी आमदार वामनरावजी कासावार साहेब यांच्या निवासस्थानी त्यांच्या उपस्थितीत आम्ही बैठक घेतली. आम्ही ठरवलं की आम्हाला महाविकास आघाडीत लढायचं आहे. त्यांनी ठरवलं की उद्या आपण सगळे मिळून लढू आणि उद्या आपण सीटांच्या संदर्भात फायनल करू. परंतु कालचा दिवस पूर्ण आमचा वेटिंगवर गेला. दिवसभर आम्ही त्यांची वाट बघितली, परंतु त्यांची आमची भेट झालेली नाही. त्याच्यानंतर आम्ही दोनदा कॉल केले, साहेबांनी बोलावलं. बोलावल्यानंतरही दहा पंधरा वीस मिनिटात आम्ही गेलो तिथे, पण साहेब आम्हाला मिळाले नाही. साहेब म्हणाले की आम्ही निघून गेलो आणि आम्ही त्यांना सांगितलं तिथे उपस्थित लोकांना की उद्याच्या दोन वाजेपर्यंत तुम्हाला संधी आहे, जर तुम्ही महाविकास आघाडी करायच्या इच्छुक असाल तर दोन वाजेच्या आत आम्हाला तुमचा निरोप कळवावा, दोनच्या नंतर आम्ही आमचा निर्णय घेऊन घेऊ. तरी पण आम्ही कॉल केले. आम्ही पूर्ण प्रयत्न केला की महाविकास आघाडी ही टिकून राहिली पाहिजे. मागील पंचवीस वर्षापासून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्रित लढलेले आहे, परंतु सुदैवाने आम्हाला यावेळेस आज यावेळेस अलिप्त होऊन लढावं लागत आहे. ही आमची शोकांतिका, त्यांच्या महाविकास आघाडीची शोकांतिका आहे. कारण त्यांनी सातत्यानं आम्हाला झुलवाझुलवी करत आमचा टाइम काढून घेतलेला, वेळ काढून घेतलेला आहे. आता आमच्याकडे कोणताही वेळ उरले शिल्लक राहिलेला नाही. उद्या आणि परवाचा दिवस आहे, सतरा तारखेला अंतिम फॉर्म भरण्याची मुदत आहे. त्यामुळे आज आम्ही घोषणा करत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे की आम्ही वणी नगरपालिका नगराध्यक्षासह तीस जागेंवर आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेत आहोत. याबाबत तुम्हाला सगळ्यांना आम्ही प्रेस कॉन पत्र दिलेलं आहे. या जर कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता.
किती किती जागा मागितल्या होत्या तुम्ही?
आम्ही सहा जागेची डिमांड ठेवली आहे त्यांच्याकडे.
बरं, आज तुम्ही घोषणा केली, समजा तुम्हाला रात्री निरोप आला की सहा जागा आम्ही तुम्हाला देतो, मग तुमची भूमिका काय राहील?
हा हा त्यांच्या घोषणाच्या नंतरची भूमिका राहील ना आमची. त्यांची अजून घोषणा झाली नाही. आता आम्ही तर आता आम्ही स्वतंत्र लढण्याची घोषणा केलेली आहे.
तुम्ही आता घोषणा केली, हं. संध्याकाळी समजा तुम्हाला बैठकीला बोलवलं आणि सहा सीटा जर दोन सीटा तीन सीटा काही देतो म्हटलं,
आता यानंतर निर्णय आमचा बदलणार नाही.
यानंतर निर्णय वरिष्ठ घेतील मग आता.
अनेकदा आम्ही त्यांच्याकडे गेलो, पाणी भरलो त्यांच्याकडं, तरी सुद्धा त्यांच्या म्हणजे फक्त आम्ही सोबत राहा, सोबत राहा. अरे सोबत राहा म्हणजे काहीतरी पाहिजे ना, आमच्या वाट्याला काय देताय. वास्तविक पाहता आमचं असं म्हणणं होतं, महाविकास आघाडी या कोणाच्या तीन पक्षाची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, उबाठा आणि काँग्रेस पार्टी. काँग्रेस पार्टीकडं खासदार आहे, उबाठाकडं आमदार आहे आणि नगराध्यक्ष आम्हाला द्या, आमचा सर्वात पहिले होता. त्यांनी त्याच्यात झुलव झुलवा झुल झुलवी केली. त्याच्यानंतर आम्ही मागितलं आम्हाला बरोबरीचे हे द्या, सीटा द्या, त्याच्यात झुलवा झुलवी केली. मग अखेर आम्ही पाच सीटापर्यंत आलो. फक्त आम्हाला बीजेपीला रोक रोखायचं होतं, थांबवायचं कुठंतरी. पण आम्हाला असं वाटत वाटत नाही, बिहारमध्ये जसं झालेलं आहे, बहुतेक काँग्रेस आता पण धडा शिक शिकली नाही.
म्हणजे या तुम्हाला जे महाविकास आघाडीत तुम्हाला घेतलं नाही याला जबाबदार तुम्ही फक्त काँग्रेसला पकडता.
बिलकुल आम्ही काँग्रेससोबतच आमचं पहिलीपासून पंचवीस वर्षापासून आमचं आहे, आघाडी आहे.
आणि काँग्रेस वामनराव साहेबांनी सरळ सांगितलं, तुम्ही ज्यांच्या वाट्यात ज्यांच्यासोबत जाल त्यांच्या वाट्यातून तुम्हाला सीटा मिळेल. आम्ही म्हटलं आम्ही काँग्रेस सोबत आहोत आणि काँग्रेस सोबत राहू, तुमच्या वाट्यातून ज्या काही सीटा द्यायच्या असेल त्या आम्हाला द्या. त्यांची भूमिका यस होती, पण अजूनपर्यंत त्यांची भूमिका काय झाली हे कळायला मार्ग नाही आहे. फोन कर फोन सुद्धा त्यांचे येत नाही आम्हाला, म्हणजे म्हणजे मीटिंगसाठी उलट आम्हाला फोन करावं लागते. म्हणजे जेव्हा आमची गरज असते, लोकसभेमध्ये आमची गरज होती, आम्ही त्यांच्यासोबत होतो, लोकसभेत खासदार निवडून दिला. विधानसभेत आमची गरज होती, विधानसभेत आम्ही मेहनत करून आमदार निवडून दिला. जेव्हा आता आमची गरज, आम्हाला जेव्हा आता निवड निवडणुकीत उभं राहायचं आहे, आमच्या पार्टीला उभं राहायचं आहे, आमच्या कार्यकर्त्यांना उभं ठेवायचं आहे, तेव्हा आमच्याकडून त्यांनी आमच्या पाठीमागून त्यांचा हात काढून घेत आहे. ही गद्दारीपणा आम्हाला अजिबात चालणार नाही. उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती देखील आहे.
यांचं राजकारण आम्ही थंड करू.
आता या पक्षामध्ये आम्ही प महाराष्ट्र प्रदेशचे संघटन सचिव रज्जाकभाई पठाण, प्रदेश उपाध्यक्ष कामगार सेल मी आणि विधानसभा अध्यक्ष. याच्यानंतर आम्हाला स संध्याकाळी त्यांनी मेसेजही पाठवला की तुमची डिमांड करतो तरी आमचा निर्णय बदलणार नाही, आम्ही स्वबळावर लढणार आहोत. आणि शेवटचे आहोत, कारण इथं प्रदेश संघटन सचिव आहे, यांची बोलणं झालं आहे, त्याच्यामुळे आता प्रेस कॉन्फरन्स घेतली आता.